नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
परंतु उत्तम भाऊ आम्हाला आता आम्ही त्या 4 गाया केलं, परंतु महायुतीच्या काळात कर्ज देणं आम्हाला उचित वाटलं नाही, कारण की दुधाला भाव नव्हता, शेतकरी पुन्हा अडचणीत आला असता. परंतु येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून, थोरात साहेबांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात आपल्याला एक महिला दूध संघ काढायचा आहे. तुम्हाला मी सांगतो, मी आदर्श सहकारामध्ये दादा घेतो भाऊसाहेब थोरात साहेबांचा. प्रत्येक गोष्ट मुळापासून केली. आज जर आपण
काय सांगाल, आपण ही यात्रा काढलेली आहे, या यात्रेचा उद्देश नक्की काय आहे?
खरं तर आम्ही जनसंवाद यात्रा काढलेली आहे. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या जिल्ह्यात काम करतोय, या तालुक्यात काम करतोय, या मतदारसंघात काम करतोय. येणाऱ्या 2024 विधानसभेला डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही यात्रा काढलेली आहे. गेल्या मागच्या एक महिन्यापासून आम्ही गावोगावी जातोय, लोकांच्या अडीअडचणी समजून घेतोय आणि त्याच्यावर येणाऱ्या काळामध्ये कसा मार्ग काढता येईल त्याची आम्ही चर्चा करतोय आणि तालुक्यातील लोकांनाही देखील आमची भूमिका सांगतोय का महाविकास आघाडी येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने या राज्यामध्ये विकास करते. तुम्ही जर या तालुक्याचा इतिहास जर बघितला, इतिहास जर उचकून पाहिला तर मागील 40 वर्षामध्ये या तालुक्याने आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्याच उमेदवाराला इथून निवडून दिलेलं आहे. मग ते आमच्या आजोबा स्वर्गीय यशवंतरावजी भांगरे साहेब असतील, मग त्यानंतर मधुकररावजी पिचड साहेब असतील, तर काल परवाचे आमदार आदरणीय पवार साहेब ज्या उमेदवाराच्या पाठीमागे आशीर्वाद ठेवतील तोच उमेदवार हा अकोला तालुका निवडून देतो. कारण की या तालुक्यातील लोकांची भावना आदरणीय पवार साहेबांच्या मागे आहे. कारण की पवार साहेब सामान्य माणसांचा, गोरगरीब माणसांचा विचार करून धोरण घेत राहतात आणि येणाऱ्या काळातही देखील हा तालुका पवार साहेबांच्या मागेच भक्कमपणे उभा राहील असा ठाम विश्वास आम्हाला आहे.
लाडक्या बहिणीचं जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांची चर्चा आहे, तर लाडकी बहीण योजना या सरकारने आणलेला आहे, तर हे तात्पुरत्या स्वरूपात असेल का इथून पुढेही चालू राहील? नक्की त्यांचा उद्देश काय आहे?
कसं आहे, लोकसभेला मतांची पडली कडकी म्हणून आज आमची बहीण यांच्यासाठी झाली लाडकी. आज लोकसभेला मतदान कमी झालं म्हणून कुठंतरी लाडकी बहीण योजना काढलेली आहे. आज राज्यावर 8 लाख कोटी कर्ज या युती सरकारने करून ठेवलंय आणि प्रत्येक नागरिकावर 62,000 रुपयाचं कर्ज केलेलं आहे. ही लाडकी बहीण योजना किती वर्ष चालू शकते असं जर मी या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना जर विचारलं, ज्यांनी ही योजना डिक्लेअर केली, त्यांनाही देखील उत्तर मिळू शकत नाही. तुम्ही जर बारकाईने जर बघितलं तर या राज्यामध्ये ज्याला आपण कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणतो, भाग भांडवल म्हणतो, तर मागच्या 2.5 वर्षामध्ये याच्यावर खर्च झाला नाही. खर्च फक्त रस्ता आणि जे बांधकाम आहे त्यांच्यावर झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल. काँग्रेसच्या सरकारने भाग भांडवलवर आज जे ॲसेट आपण म्हणतो निर्माण केले होते, ॲसेट बनवले, त्यामुळे आज महाराष्ट्र भक्कम होतं. परंतु आज या युती सरकारने प्रचंड कर्जाचा डोंगर आमच्या महाराष्ट्रावर करून ठेवलेलं आहे. आणि आमची बहीण इतकी काही दूधखुळी नाहीये का फक्त निवडणुकीच्या तोंडावर 1,500-1,500 हजार रुपये घ्यायचे आणि भावाचे 6-6 हजार रुपये दुधामध्ये असू द्या, कांद्यामध्ये त्यांना भाव द्यायचा नाही, सोयाबीनला हमी भाव द्यायचा नाही. तर आमच्या बहिणींना देखील भावाचे वेदना त्यांना माहिती आहेत. त्यामुळे बहीण काय या अशा भूलतापाला बळी पडणार नाही. उलटा आमचं सांगणं आहे बहिणींना का हे जे काय पैसे आहेत ते तुम्ही 100% घेतले पाहिजे, कारण की हे पैसे आपलेच आहेत, आपणच हे पैसे जीएसटीच्या माध्यमातून भरतोय.
एक सुप्रिया सुळे एकीकडे बोलतात लाडकी बहीण ही योजना करता आणि दुसरीकडे महिलांचा प्रश्न अडचणीत आहे, यावरती सरकार लक्ष देत नाही.
आज बदलापूर सारखी घटना असू द्या, मुंबईमध्ये होतोय, आज प्रकरण वारंवार वाढताय.
सुरक्षेबद्दल
आज सरकारने असू द्या, सत्ताधारी पार्टीने असू द्या, आज महिला सुरक्षणाच्या बाबतीत यांचं कोणतंच धोरण नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बहिणी देखील यांना साथ देणार नाही. आणि सुप्रियाताई जे काय बोलताय का लाडकी बहीणवर तुम्ही जर पैसे देत असतील तर आम्हाला सुरक्षा, आमचं संरक्षण महत्वाचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ठामपणे विश्वास आहे, लाडकी बहीण योजना काढा किंवा लाडका भाऊ काढा किंवा लाडका मेवना जरी काढला तरी या महाराष्ट्राने ठरवलेलं आहे का शाहू शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार जपायचा, आंबेडकरांचा आम्हाला विचार वाचवायचा, हा महाराष्ट्र या गुजराती लोकांच्या हातातनं वाचवायचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हा महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या मागच भक्कमपणे उभा आहे.
पवार साहेबांच्या माध्यमातून अनेक वेळा भांगरे कुटुंबियांना निवडणुकीच्या वेळी प्रचार तर केला जातो, पण कधी काळी शांतता करून दुसरा उमेदवार निवडून म्हणजे पुढे केला जातो. तर यावेळेस असं होणार का? आपण माघार घेणार का?
नाही, आजपर्यंत माझे आजोबा आदरणीय पवार साहेबांसोबत काम करायचे. त्यानंतर मधुकर पिचड साहेब आदरणीय माझे आजोबा गेल्यानंतर ते काम करायला लागले. वडिलांना मधुकर पिचड साहेब सत्ताधारी आमदार असल्यामुळे वडिलांना संधी मिळाली नाही. आम्ही जरी पवार कुटुंबाचे जवळचे लोक होतो, परंतु तालुक्यातील विरोधक म्हणून आम्ही कायम मधुकर पिचडांच्या विरोधात सातत्याने लढाई करत राहिलो. 19ला आम्ही ठरवलं होतं निवडणुकीला सामोरे जायचं नाही, कारण की आम्हाला या तालुक्यातून एकाच एक उमेदवार देऊन आदरणीय पवार साहेबांना एक आमदार द्यायचा होता आणि जो आम्ही 100% या तालुक्यामधून आम्ही सर्वजण एकत्र येऊन दिला. आणि येणाऱ्या काळामध्ये पवार साहेब आम्हाला शांत बसायला लावणार नाही, कारण की पवार साहेबांनाही देखील एक युवकांची फळी या राज्यामध्ये उभी करायची आहे. त्या दिवशी आदरणीय पवार साहेबांनी तालुक्याला सर्व आमच्या तालुक्यातील लोकांना सांगितलं का तुम्ही अमितच्या मागे भक्कमपणे उभे राहा आणि शेवटी तो पवार साहेबांचा निर्णय राहील आणि मी पवार साहेबांचा एक कार्यकर्ता आहे. जी काय जबाबदारी साहेब मला भविष्यात देतील ती 100% मी ती पार करणार आहे, कारण की आम्हाला पक्ष बदलायचं वगैरे हे काही आमच्या डोक्यात नाहीये. बाकीचे लोक स्वार्थासाठी करतील, परंतु आम्ही एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून, पवार साहेबांचा शिलेदार म्हणून आम्ही या तालुक्यात काम करतोय.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.